मी शाबुद्दीन उर्फ फिरोज अफसर जागीरदार, वय वर्ष एक्केचाळीस, दा जात मुस्लिम, धंदा शेती, राहणार आव्हाटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सध्या सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे ब्लॉक नंबर तीन येथे आंतररुग्ण असून मी पूर्णपणे शुद्धीवर असून विचारलेले वरून सक्षम जबाब लिहून देतो की मी वरील ठिकाणी माझी पत्नी नामे शमा आरही शबीरा, वडील मुलगी शमीशा, मुलगा इब्राहिम असे सर्वजण एकत्र राहण्यास असून मी शेती व्यवसाय करून माझ्या कुटुंबाची उपजीविका भागवतो. माझ्या ओळखीच्या आमच्या गावातील इम्रान उर्फ जिगरबाब खान, त्यांची पत्नी परवीन खान या आमच्या गावाचे आवटी गावच्या सरपंच आहेत. दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस संध्याकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मी आव्हाटी गावातील आव्हाटी ते परांडा जाणाऱ्या रोडच्या बाजूला बस स्टँडजवळ माझी motorcycle number M H zero पाच ए आर ऐंशी सत्याऐंशी बाजूला लावून उभा होतो. त्यावेळीस आमच्या गावातील इम्रान खान हा पलीकडे शिवशंभू हॉटेलमधून माझ्याजवळ येऊन मला म्हणाला की तू माझी पत्नी परवीन हिने पूर परिस्थितीमध्ये काम केल्यामुळे तिला ग्लोबल सायन्स इन्स्टिट्यूट करमाळा यांच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्यामुळे तू आमची गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती बदनामी का करतोस असे मला म्हणाल्यामुळे त्यास मी म्हणालो की तू व तुझी पत्नी यांचं काही एक बदनामी मी केली नाही असे म्हणालो असता तेवढ्यात त्याने मला घाण घाण शिवीगाळ करून अंगावर येऊन हाताने मारहाण करून गळ्यातील दहा ग्रॅम वजनाच्या सोन्याचे चैन काढून घेतली व तेथेच बाजूला पडलेली लाकडी काठी हातामध्ये घेऊन माझ्या डाव्या हातावर मारून जखमी करून माझी मोटारसायकलवरती काठीने मारून नुकसान केले व तुला बघून घेतो असे म्हणून धमकी देऊन माझ्या ओळखीचे आमच्या गावामधील रामदास दादासाहेब बंडगर याने आमचे भांडण सोडवले व आम्ही आमच्या गावामधील शब्बीर हुसेन खान यांच्या घराजवळ गेलो असता आमच्या पाठीमागून इम्रान खान याने त्याच्याजवळील हातामधील तलवारीने माझ्या उजव्या हाताच्या दंडावर व डोक्यावर मागील बाजूस मारून जखमी केले. राजू उस्मान खान, उमेद राजू खान, उमेद खान, अझहर बब्बू खान, अझम बब्बू खान, रफिक नजीर शेख, इम्रान फकीर खान, अमन गफ्फार खान असे सर्वजण माझ्या मागे पळत येऊन पुन्हा मला आमच्या गावातील फारुख कुरेशी यांच्या घरासमोर लाथाबुक्क्याने व काठीने मारून मला जखमी केले. माझ्या मदतीला आमच्या गावातील मनोज नलवाडे व तानसेन खांडेकर या दोघांनी आमचे भांडण सोडवले. मनोज नलवाडे याने मला त्यांच्या चारचाकी गाडीमधून उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय करमाळा येथे आमच्या गावात गावातून घेऊन जात असताना वरील सर्वांनी पुन्हा आमच्या गाडीसमोर येऊन मला गाडीतून खाली उतर असे म्हणून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर माझ्यावर उपजिल्हा रुग्णालय करमाळा येथे प्राथमिक उपचार करून मला पुढील उपचाराकरिता सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे रेफर केल्याने मी येथे उपचार उपचाराकरिता दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास दाखल झालो असून सध्या माझ्यावर उपचार चालू आहेत. तरी दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास मी आवाठी गावामधील आवाठी ते परांडा जाणाऱ्या डांबरी रोडच्या बाजूला बस स्टँडजवळ शबीर हुसेन खान यांच्या जवळ घराजवळ फारून उस्मान कुरेशी यांच्या घरासमोर असताना मला तू आमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती सरपंच परवीन खान यांच्या आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल बदनाम का करतोस या कारणावरून इम्रान खान, राजू खान, उमीद खान, अझहर खान, अझम खान, रफिक शेख, इरफान खान, अमन खान असे सर्वजण राहता आवाटी या सर्वांनी मिळून मला तलवार तलवार लाकडी काठीने डोक्यात मागील बाजूस उजव्या हाताच्या दंडावर, छातीवर, पाठीत मारून जखमी करून मला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. इम्रान खान याने भांडणामध्ये माझ्या गळ्यातील दहा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन काढून घेऊन माझ्या मोटारसायकलीचे नुकसान करून तुला बघून घेतो अशी धमकी देऊन घाण घाण शिवीगाळ केली व म्हणून माझी व सर्वांच्या विरुद्ध त्या सग त्या सर्वांच्या विरुद्ध माझी तक्रार आहे. माझ्या वरील जबाब माझे सांगण्यावरून मराठीत लिहिला असून तो मी वाचून पाहिला असता तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर व खरा आहे.